हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना ही अशा प्रकारची 2 वर्षाच्या मुलीची फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला अशी छानशी फ्रॉक शिवायला येईल. चला तर मग सुरू करूया. तर ह्यासाठी आपल्याला साधारणतः 1.5 मीटर इतकं अस्तर लागतं. एका मीटरमध्ये नाही ॲडजस्ट होत. जर तुम्हाला कमी घेर द्यायचं असेल तर एका मीटरमध्ये सुद्धा ॲडजस्ट होऊन जातं. तर मी असा कपडा डबल फोल्ड केला, म्हणजे आता हा 4 फोल्ड आहे. आणि हे बघा, अशी मी पहिल्यांदा उंची टाकून घेते. तर मी उंची घेणार आहे 10 इंच. त्यानंतर मी इथं गळा रुंदी घेणार आहे 2 इंच. शोल्डर मी टाकणार आहे, बघा शोल्डर टाकते 4.5 इंच. तिथून खाली मी मुंडा टाकणार आहे 4 इंच, कारण ही स्लीवलेस फ्रॉक आहे त्याच्यामुळे. त्यानंतर इथं छातीचं मार्किंग करणार आहे 8 इंच, कमरेच्या साईडनी 7 इंच आणि अशा तिरकी लाईन ड्रॉ करून घेते. इथे 1 इंचावरती मुंड्याला गोलाकार देऊन घेते. आणि गळ्याची उंची मी घेणार आहे साधारणतः 3 ते 3.25 इंच इतकी. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर अजून थोडीशी ना इथं वेगळ्या पॅटर्नचा गळा इथं तुम्ही घेऊ शकता, पण मी इथं चौकोनीच गळा ठेवणार आहे, बिलकुल पण चेंज करणार नाही आहे. तर आता इथं मार्किंग माझं झालेलं आहे. आता मी हे जसंच्या तसं कटिंग करते आणि मागचा आणि पुढचा भाग इथं सेम निघणार आहे, कारण की सेमच आहे मागे आणि पुढे दोन्हीकडे, त्याच्यामुळे कुठेही वेगवेगळा पार्ट कट करायची गरज नाही आहे. तर आता आपले इथं 2 पार्ट रेडी झालेत. आता आपण अस्तरचं कटिंग करूया. तर राहिलेला जो अस्तर आहे ना, तर तो मी इथं घेतला आहे, त्याला असं मी डबल फोल्ड करणार आहे, प्रॉपर घडी घालून घेते बघा याची अशी. आणि फ्रॉकची उंची आपण साधारणतः 2 वर्षाच्या मुलीच्या फ्रॉकची उंची 19 ते 20 एवढी राहते, त्यामुळं मग इथं आपण वरचा पार्ट आपण 10 इंचाचा घेतला होता, त्याच्यामध्ये आपला तयार 9 इंचाचा राहील. तर मग खालचा पार्ट आपल्याला 10 इंच प्रॉपर बरोबर घ्यायचा आहे. मग इथं अस्तर पहिल्यांदा आपण 10 इंच घेऊया आणि मेन फॅब्रिक 11.5 इंच घेऊया. बघा इथं मी 10 इंच घेत आहे अस्तर आणि मग मेन फॅब्रिक आपण याच्यावरती थोडंसं म्हणजे 11 ते 11.5 इंच इतकं घ्यायचं, जेणेकरून मग ते शिलाई मार्जिन ॲड होऊन जाते बरोबर. तर आता इथं मी बघा 10 इंचावरती मार्किंग केलं आणि सरळ त्याच्या साईडनी साईडने आता कटिंग करून घेते. तर हे माझे 2 अस्तरचे पार्ट इथं रेडी झाले, एक मागच्या भागासाठी आणि एक पुढच्या भागासाठी. आणि याची रुंदी साधारणतः बघा 27 आहे, 25पर्यंत ठीक आहे अस्तरची रुंदी लहान मुलींसाठी, पण शिल्लक राहिलेला अस्तर सगळाच मी इथं यूज केलेला आहे. त्याच्यानंतर इथं मेन फॅब्रिक मी घेतले, त्याला असं 4 फोल्ड करून ठेवते, जसं आपण अस्तरचं ठेवलं होतं तसंच. आणि पहिल्यांदा मी वरचे पार्ट इथं व्यवस्थित ठेवून त्याच्या साईडून साईडून कट करून घेणार आहे बघा हे अशा प्रकारे.
तर बघा इथं साईडनं साईडनं असं मी कटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर आता जो राहिलेला पार्ट आहे ना तर त्याच्यावरती मी अस्तरचा भाग ठेवून ते पण मी कटिंग करणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथं असं डबल घडी घालून घेतली, म्हणजे एक भाग आपला पुढच्या पार्टसाठी रेडी होईल आणि एक मागच्या. तर हे बघू शकता अस्तर मी इथं असं ठेवलं आहे आणि एखाद इंच किंवा 1.5 इंच वाढीव ठेवून मी इथं कट करून घेतलं आहे. आता इथं मधून घडी आहे ना तर इथं फोल्ड आहे, तर हा पण आपण कट करून घेऊया, म्हणजे आपला एक मागचा आणि एक पुढचा असे दोन पार्ट इथं रेडी होतील. बघा तर मग आपल्या इथं दोन पार्ट वेगवेगळे असे रेडी झालेत आणि याने घेर पण भरपूर येतो. तर आता जो काही राहिलेला पार्ट आहे ना मेन फॅब्रिकचा, तर तिथून आपण स्लीव्ज करून घेऊया. बघा स्लीव्हसाठी मी असं प्रॉपर त्याची परत घडी घालून घेतली आणि इथून आता असं फोल्ड केलं आहे. म्हणजे आपल्याला दोन पट्ट्या काढायच्या आहेत, पण सरळ जर पसरावून कपडा ठेवला ना तर पट्ट्या ह्या ते वाकड्या तिकड्या कट होतात, त्याच्यामुळे मग जास्तीत जास्त छोटी घडी घालून मग कट करायचं, म्हणजे तेवढ्या तेवढ्याने नीटनेटकं कट होतं त्यासाठी. तर आता हे दोन्ही पट्ट्या मी बघा आता ओपन करून ठेवते, असं जसं आपली बाहीची कटिंग असते तसंच. आणि आता मी हे बघा, तर आता बघा आपला वरचा भाग किती असतो 10, म्हणजे मागचा भाग 10 आणि पुढचा 10 असं 20, म्हणजे आता डबल घडी आहे तर 10 इथपर्यंत घेऊन याच्या डबल अजून कपडा बसला पाहिजे, म्हणजे साधारणतः आपला पुढचा आणि मागचा 20 इंचाचा असतो, तर आपला 40 ते 45 इंच इतकी बाही लांब पाहिजे, तेव्हाच त्या प्रॉपर तेवढ्या प्लेट बसतात. तर आता एका साईडनं मी इथं कट करत घेते आणि खालच्या साईडनं असं तिरकं तिरकं कट करत आणते बघा, हे बघा असं. आणि एक साईडनं जिकडून सरळ आहे ना तर त्या साईडनं आपल्याला डबल फोल्ड करावी लागते पट्टी. तर आता आपलं कटिंग झालं आहे, आता आपण स्टिचिंग करायला चालू करूया. मेन फॅब्रिकचा पार्ट इथं सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे आणि इथून आपल्याला मुंड्याला आणि गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे 0.75 इंचावरती. हे बघा पहिल्यांदा इथं मी मुंड्याच्या साईडनी शिलाई करून घेतली, कारण हा स्लीवलेस ड्रेस आहे, आपण फ्रिलची बाही देणार आहोत, ती वरून लागते. आता इथं आपण गळ्यालाही सेम शिलाई करून घेऊया. जिथे कोपरे आलेत ना तर तिथे सुई आतमध्ये ठेवायची आणि कपडा फिरवायचा, याने फिनिशिंग खूप जास्त छान निघते. त्यानंतर अलीकडच्या मुंड्याला सुद्धा आपण अशा प्रकारे बघा शिलाई देऊन घेऊया आणि सगळा कपडा आता इथं आपण कट करून टाकू. तर आता बघा इथं मी सगळा कपडा कट करून घेतला. आता आपण इथं ना छोटे छोटे कट देऊया, जेणेकरून आपला इझिली फोल्ड पलटी करता येईल आपल्याला हा भाग त्यासाठी. आणि जिथे कोने आहेत ना तर तिथं असा तिरका कट लावायचा, म्हणजे ते कोने पण बरोबर निघतात. हे बघा सगळे मी इथं व्यवस्थित कट करून घेते. आता याला आपण असं हात टाकून ना पलटी करूया. तर हे बघा असं हात टाकून आपण हे असं पलटी करून घेऊया.
आता याच्यावरती आपण दाबटीप देऊन घेऊया आणि ही दाबटीप 0.75 इंचावरती द्यायची, म्हणजे एकदम कडेनी नाही द्यायची, थोडंसं अंतर ठेवून मग दाबटीप द्यायची आणि छान फिनिशिंग दिसतं. हे बघा असं. आणि आपल्याला ना कपडा फिरवायचा आहे. कधी कधी काय होतं ना, असं कपडा ओढून धरतो आपण आणि पूर्ण रिंकल येऊन जातात गळ्याच्या शेपमध्ये किंवा मुंड्याच्या शेपमध्ये. तर ते बऱ्याच वेळा मी बघते, नोटीस करते, तर ते तसं होतं, त्याच्यामुळे मग चुकतं. सरळच कपडा आपल्याला फिरवत घ्यायचा आहे, फक्त असा ताणून ओढून धरायचा नाही आहे कपडा. तर आता सगळीकडे मी इथं अशी दाबटीप देऊन घेते. तर बघा आता इथं दाबटीप देऊन झाली. आता हा मेन फॅब्रिकला आपण अस्तर अटॅच करून घेऊया. तर आता आपला पुढचा पार्ट इथं रेडी झाला, तर आपण मागचा भाग रेडी करून घेऊया. मागचा सुद्धा सेम त्याच प्रकारे करायचा आहे, फक्त आपल्याला इथं बटनसाठी किंवा चेनसाठी आपल्याला पार्ट रेडी करून घ्यावा लागेल बॅक साईडला. बघा पहिल्यांदा सेम मी मुंड्याच्या साईडने जशीच्या तशी शिलाई देते, जसं पुढच्या भागाला दिली तसं. त्याच्यानंतर आता गळ्यालाही सेम शिलाई देते, हे बघा. आणि इथं मधोमध आलं की सुई आतमध्ये ठेवते आणि इथून आपल्याला खाली व्ही शेपमध्ये एक तिरका शिलाई देऊन घ्यायची आहे, जे आपल्याला कट करायचं आहे बटन लावण्यासाठी. हे बघा असं, हे बघा असं इथून असं कट शिलाई देऊन घ्यायची आहे प्रॉपर. त्याच्यानंतर ह्या साईडच्या मुंड्यालाही आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथं मी सगळा जो एक्स्ट्राचा कपडा होता ना कट करून घेतला आणि त्याच्यानंतर आता छोटे छोटे कट देते. आणि जे आपला असा आपण व्ही शेप केला होता ना, तर तिथं सरळ कट करून घ्यायचा आहे बघा, असं सरळ. आणि आता राहिलेल्या बाटलासुद्धा आपण छोटे छोटे कट देऊन घेऊया आणि मग पलटी करूया. जसं पहिला पार्ट केला होता सेम तसाच पलटी करून घ्यायचा आहे हा सुद्धा भाग. फक्त इथं जिथं आपण तिथं हा तिरका कट मारला ना, तर तिथं शक्यतो डबल शिलाई द्यायची, जेणेकरून आपला कपडा इथं उसकटत नाही, जो की आपण पलटी केल्यानंतर ना उसकटतो. आणि तेही कपड्यावरती डिपेंड असतो, काही काही कपडे खूप जास्त असे पटकन खराब होणारे असतात, तर अशा वेळी खूपदा निघतं ते.
हे बघा, आता इथं सगळे कोने मी इथं प्रॉपर काढून घेते सगळे आणि त्याच्यानंतर मग आपण इथं दाबटीप देऊन घेऊया, जशी पहिल्या भागाला आपण करून घेतली होती सेम तशीच. तर आता बघा, आता हा पण आपला पार्ट इथं रेडी झाला आहे छानपैकी असा. आता हे पण आपण मेन फॅब्रिकला जोडून घेऊया, म्हणजे आपले वरचे दोन्ही भाग इथं रेडी होतील, मागचा आणि पुढचा दोन्ही. आता इथे पण आपण हा जो जास्तीचा कपडा आहे ना तर तो कट करून टाकूया. त्यानंतर आता आपण इथं शोल्डर जोडून घेऊया. हा पार्ट मी इथं बघा उलटा ठेवला आणि दुसरा याच्यावरती सरळ ठेवला आहे आणि मी इथं शोल्डर अगदी कडेनी शोल्डरला शिलाई देऊन घेते. हे बघा असं. त्यानंतर आपण हा पार्ट उलटा करूया आणि मग आतल्या साईडने आपण शोल्डर जॉईन करून घेऊया अर्ध्या इंचावरती. पहिल्यांदा लॉक करायचं, त्याच्यानंतर शेवटीही लॉक करायचं आणि शक्यतो 2 शिलाई द्यायच्या शोल्डरला. तर आता इथं आपलं हे शोल्डर लावून जोडून तयार आहे पार्ट. आता आपण बाह्या लावून घेऊया फ्रिल. तर फ्रिलला आपण जिकडून सरळ पार्ट ठेवला होता ना तर त्या सरळ साईड करून आपल्याला हे डबल फोल्ड करून शिलाई कंप्लीट करायची आहे. बघा, डबल फोल्ड करायचं, छोटाच डबल फोल्ड करायचा, जास्त पसरट डबल फोल्ड करायचा नाही, मग ते लुक नाही दिसत चांगला. त्यासाठी बघा असा छोटासा डबल फोल्ड करायचा आणि सीधी सीधी आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. ज्या साईडनं आपण तिरका कट केला होता त्या साईडनी करायचं नाही, नाहीतर रिंकल येतात मग फोल्डमध्ये.
त्यानंतर बघा इथं मी असं सरळ शिलाई देऊन घेतली. आता आपण ही फ्रिल लावून घेऊया. हे बघा अशी बरोबर इथं मध्यावरती ठेवायचं, उलटी आहे, सरळ बाजू खालच्या बाजू, सरळ बाजू आपली मेन फॅब्रिककडे. आणि आता इथं आपल्याला प्लेट टाकत प्लेट टाकत कंप्लीट ह्या साईडपर्यंत आणायचं आहे, ह्या कडेपर्यंत. इकडच्या कडेपासून चालू करायचं आहे त्या अलीकडच्या कडेला. आणि आपली जिथून शोल्डर आहे ना साईडचा, तर तिथून एखाद किंवा अर्धा इंच इतकं आतल्या साईडने आपल्याला हे करायचं आहे, शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपण पलटी करू ना त्यावेळेस ते प्रॉपर शोल्डरच्या तिथे ना मुंड्यावरती इथं येऊन जाईल. त्यासाठी मग ते खूप छान दिसतं आणि फिटही बसतं, शिलाईसुद्धा प्रॉपर लागली जाते. हे बघा आता इथं सगळ्या प्लेटा टाकत टाकत मी इथे ही फ्रिल जॉईंट करून घेते. तर आता आपण ह्याला दाबटीप देऊन घेऊया. हे बघा असं पसरवून आपल्याला इथं अर्ध्या इंच सोडून दाबटीप द्यायची, एकदम शिलाईच्या वरती दाबटीप नाही द्यायची, अर्धा इंच सोडून मग दाबटीप द्यायच्या, जेणेकरून प्लेटा एकदम त्या बरोबर प्रॉपर सेट होतात त्यासाठी. हे बघा अशा. आणि त्याच्यानंतर मला इथं लेस लावून घ्यायची आहे, नाही लावली तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण मी तर छान दिसावं किंवा मॅचिंग होत होते म्हणून मग इथं मी लेस लावून घेते ही वाली. बघा सरळच लेस ठेवली आणि लेसला एक मी इथं शिलाई देऊन घेतली. आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा मी अशाच प्रकारे फ्रिल अटॅच करून घेते. तर आता बघा आता खालचा जो आपण मेन फॅब्रिकचा पार्ट आहे ना तर तो घ्यायचा आणि त्याला अशा छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या. तर हा मी जरा जास्त घेतला होता त्याच्यामुळे इथं मला जवळजवळ प्लेट टाकाव्या लागणार आहे, जेणेकरून इथं प्रॉपर सगळ्या प्लेट सेट व्हाव्यात त्यासाठी. हे बघा त्या सगळ्या मी इथं प्लेट टाकून घेतल्या. आता आपण हे मेन फॅब्रिकला वरच्या भागाला अटॅच करून घेऊया. हे बघा मेन फॅब्रिक सरळ आहे, मेन पार्ट, त्याच्यावरती हा जो प्लेटांचा पार्ट आहे तो उलटा ठेवला आहे, म्हणजे उलटी बाजू वरती सरळ बाजू खाली आहे. आणि हे आता इथं आपण व्यवस्थित जॉईन करून घेऊया. हे बघा असं. आणि आता आपण जे अस्तरचा पार्ट कट करून घेतला होता ना तर त्या प्लेट आपण ह्या भागाच्या वरती आपण लावून घेणार आहोत.
तर हे बघा, याच्यावरती आता अस्तरचा पार्ट आपण इथं ठेवून घेऊया. तर अस्तरला आपण सेपरेट प्लेटा नाही टाकत, अस्तरला मी ह्याच्यावरती ठेवत ठेवतच प्लेटा ॲडजस्ट करून घेते, कारण अस्तरच्या प्लेटा ह्या आतल्या साईडला असतात, तर त्या बरोबर आहेत का नाही ह्याच्याशी एवढं हे काही नसतं. बघा, यामुळे होतं असं की ह्या पार्टला आपल्या डबल शिलाई लागली जाते आणि लवकर उसवण्याची पण शक्यता राहत नाही. हे बघा, आता आपल्या इथं प्रॉपर सगळ्या प्लेटा सेट झाल्यात दोन्ही साईडला. आता आपण हे फिटिंग करून घेऊया. इथून असं आपल्याला जेवढा आपण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ॲड केलं आहे ना 2 इंच, तर त्या 2 इंचावरती आपण इथं फिटिंग टाकणार आहोत. आणि इथून खाली आपण हे दोन्ही पार्ट बघा असे सरळ एक साथच जोडून घेणार आहे. आता इथं मी अजून एक शिलाईची टीप, फिटिंगची टीप देते साईडनी. आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा मी असंच फिटिंग करून घेते. तर आता फिटिंग करून झालंय. आता आपण खालच्या साईडने ना डबल फोल्ड करून शिलाई करून घेऊया घेरला. असं डबल फोल्ड करायचा आणि पूर्ण घेरला आपण शिलाई मारून घेऊया. आणि फायनली इथं आपली फ्रॉक रेडी झाली. तर कसं वाटली हिचं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, इथं मी मागच्या बाजूला बटन लावून घेतलं होतं. चलो बाय.